कृषी चौपाल काशी वाराणसी येथून सुरू करूया. डॉक्टर DP Singh हे बायोटेक्नॉलॉजीमधील प्रमुख शास्त्रज्ञ आहेत. आपण भाजीपाला उत्पादन आणि फळ उत्पादनाच्या क्षेत्रात खूप चांगली कामगिरी करत आहोत. तर अशा परिस्थितीत शेतकऱ्यांचे योगदान वाढविण्यासाठी आणि या उपक्रमांमध्ये अधिक सहभागी होण्यासाठी संस्था काय करत आहे हे आम्ही तुमच्याकडून जाणून घेऊ इच्छितो.
पहा, भाजीपाला उत्पादनात भारत जगात दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि सध्या आपण 207 दशलक्ष टनांपेक्षा जास्त भाज्यांचे उत्पादन करतो आणि 11.27 दशलक्ष हेक्टरमधून आपली उत्पादकता प्रति हेक्टर सुमारे 18.5 टन आहे.
हं.
हो, मी तुम्हाला सांगतो की ही संस्था 1992मध्ये भाजीपाला प्रकल्प म्हणून स्थापन केली झाली आहे.
हं.
त्यानंतर 1999मध्ये तिच्या कामगिरी लक्षात घेता तिला भारतीय भाजीपाला संशोधन संस्थेचा दर्जा देण्यात आला. आम्ही आमच्या संस्थेचे उपक्रम आमच्या तीन विभागांद्वारे, एक प्रादेशिक संशोधन केंद्र आणि दोन कृषी विज्ञान केंद्रांद्वारे पार पाडतो. आमचे तीन विभाग म्हणजे भाजीपाला विकास विभाग, जे जास्त उत्पादन देणाऱ्या नवीन जाती विकसित करते.
हो.
ते हवामान सहनशील, अनेक रोगांना प्रतिरोधक, निर्यातभिमुख आणि अधिक पोषणयुक्त असावे. भाजीपाला उत्पादन विभाग आणि त्यात काम करणाऱ्या शास्त्रज्ञांचे आपण काय करावे जेणेकरून भाजीपाला उत्पादन वाढेल, जसे की सुरक्षित शेतीसाठी सेंद्रिय शेती. यासाठी आम्ही पाणी वाचवण्यासाठी तंत्रे शोधण्यासाठी हे करतो जेणेकरून कमी पाणी वापरले जाईल. दुसरे महत्त्वाचे क्षेत्र म्हणजे भाजीपाला संरक्षण, म्हणजेच भाज्यांवर कीटक किंवा रोगाचा हल्ला होऊ नये म्हणून आपण कोणते उपाय केले पाहिजेत.
हं, हं. हं.
आजकाल आम्ही वैज्ञानिक कीटकनाशकांवर अधिक लक्ष केंद्रित करत आहोत, जेणेकरून कमीत कमी आमचे शेतकरी त्यांच्या रोगांचे आणि कीटकांच्या प्रादुर्भावाचे व्यवस्थापन कमीत कमी खर्चात करू शकतील. यासाठी आम्ही बायोपेस्टिसाइड्सवरती जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करत आहोत.
हो, हो. आता मी तुमच्याशी बोलू इच्छिते डॉक्टर रॉय. तर जसे आपले पंतप्रधान देखील म्हणतात की आपण नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे, तर भाजीपाला उत्पादनाच्या क्षेत्रात कोणत्या नवीन तंत्रज्ञानाचा अवलंब केला जात आहे?
हे पहा, भारतीय भाजीपाला संशोधन संस्थेचा भाजीपाला विकास विभाग सध्या 42 भाज्यांवर काम करत आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो की भारतात 70 भाज्या पिकवल्या जातात, ज्यामध्ये आम्ही 8% भाज्यांवर संशोधन करत आहोत.
हं, हं.
ज्यामध्ये आमच्याकडे टोमॅटो म्हणजे प्रमुख वांगी, मिरची, फुलकोबी आणि चवळी आहे, टरबूज आहे, खरबूज इत्यादी 20 प्रमुख भाज्या आहेत. त्याचप्रमाणे आम्ही अशा 22 दुर्मिळ भाज्यांची लागवड करत आहोत. आमच्या कलमी साग म्हणजे हिरव्या भाज्याप्रमाणे पोई, बथुआ आणि तुमचे स्वाड बीन, विंड बीन, सोयाबीन, आम्ही अशा दुर्मिळ भाज्यांवर देखील काम करत आहोत.
हं, हं.
आम्ही भारतीय भाजीपाला संशोधनाचे 34 वर्ष पूर्ण केली आहेत. 34 वर्षात या विभागाने 134 प्रजाती आणि संकरित जाती विकसित केल्या आहेत. जवळजवळ 40% जाती आमच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्या आहेत आणि यातील काही जाती खूप लोकप्रिय झाल्या आहेत, जसे की आमच्या टोमॅटोची काशी आपण जात, वांग्याची शंकर काशी संदेश जात, मिरचीमध्ये आपली काशी मऊ आहे, काशी अमूल्य आहे, काशी रत्न आहे आणि त्याचप्रमाणे लोबियामध्ये आपली काशी कांचन आहे, काशी निधी आहे आणि तुमच्या भेंडीमध्ये आपली काशी सासरे आहे, काशी परिक्रमा पराक्रम आहे.
सर, तुमच्याकडून जाणून घ्यायचे आहे डॉक्टर सिंग, जैवतंत्रज्ञानाद्वारे या प्रजाती कशा मजबूत केल्या जात आहे? हवामान बदल होत असताना लवचिकता निर्माण करण्याचे प्रयत्न केले जात आहेत आणि आपल्याला कीटक आणि रोग उद्भवताना दिसत आहेत आणि कधीकधी आपल्याला त्यांचे उपाय समजत नाही. यामध्ये जैवतंत्रज्ञान शेतकऱ्यांना उपयुक्त आहे का?
हो, बायोटेक्नॉलॉजी तुम्हाला माहितीच आहे, आमचे शेतकरी बंधू देखील, कारण बायोटेक्नॉलॉजी हे एक क्षेत्र आहे जे आजकाल खूप वेगाने प्रगती करत आहे आणि आमचे शेतकरी बंधू देखील बायोटेक्नॉलॉजीमध्ये किंवा ज्याला आपण बायोटेक्नॉलॉजी म्हणून ओळखतो त्यात रस घेतात. जर आपण याकडे अशा प्रकारे पाहिले तर हवामान बदलाच्या या युगात अनेक समस्या आहेत आणि रोग पूर्वीपेक्षा अधिक आक्रमकपणे उदयास येत आहेत. हो, म्हणून त्या रोगांचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी अशा रोगप्रतिरोधक प्रजाती विकसित करण्याची गरज आहे, ज्याद्वारे शेतकऱ्यांना कमी खर्च येऊ शकतो आणि त्यांनी वापरलेल्या रासायनिक औषधांचा खर्च कमी करता येतो. औषधांमुळे होणारे पर्यावरणीय प्रदूषण देखील टाळता येते आणि त्यासोबतच शेतकऱ्यांना त्याचा अधिक फायदाही मिळू शकतो. तर आपल्याकडे अशा प्रजाती आहेत, विशेषतः टोमॅटो, मिरची आणि भेंडीमध्ये आपल्याकडे अशा प्रकारच्या प्रजाती आहेत ज्या वनस्पतींसाठी विषाणूमुक्त आहेत आणि त्याशिवाय आपल्याकडे बॅक्टेरिया किंवा बुरशीमुळे होणारे रोग देखील आहेत. आम्ही ते सोडवण्यासाठी तयारी करत आहोत. त्यासोबतच हवामान बदल ही एक मोठी समस्या आहे, जे तुम्ही पाहत असालच की शेतकऱ्यांना नेहमीच तापमान अचानक वाढत आहे किंवा कमी होत आहे या समस्येचा सामना करावा लागत आहे. तर ते टाळण्यासाठी उष्णता प्रतिरोधक टोमॅटो पिकासारखी उष्णता प्रतिरोधक पिके, काशी तपसाची विविधता आहे, इथे काशी अद्भुतची विविधता आहे. आम्ही अशी पिके विकसित करत आहोत. यासोबतच तुम्ही पौष्टिक सुरक्षेबद्दल बोलला आहात. पोषण सुरक्षेमध्ये एक मोठी गोष्ट पुढे येते, ती म्हणजे बायोफोर्टिफाईड पद्धतीने काही खनिजे आहेत जी मानवी शरीराची प्रतिकारशक्ती वाढवतात. म्हणून आम्ही गाजरासारख्या पिकांच्या विकासातही गुंतलो आहोत. गाजरामधील बीटा कॅरोटीन हे एक कॅरोटीन आहे जे अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते आणि आम्ही अशा प्रजाती विकसित करण्यात गुंतलो आहोत. यासोबतच लायकोपिन देखील अँटीऑक्सिडंट म्हणून काम करते आणि टोमॅटोमध्ये ते मुबलक प्रमाणात आढळते. म्हणून आम्ही लायकोपिन समृद्ध असलेल्या सर्व जाती विकसित करण्याचा प्रयत्न करत आहोत. विभाग यावर सतत काम करत आहे.
चला काही शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊया. हो, कोण प्रश्न विचारू इच्छिते?
आम्ही शेतकरी उच्च दर्जाची बियाणे कसे मिळवू शकतो आणि आपल्या संस्थेकडून गाव पातळीवर कोणत्या प्रकारचे कार्यक्रम चालवले जात आहेत जेणेकरून आपल्याला योग्य वेळी बियाणे उपलब्ध होईल, याबाबत आम्हाला काही सांगता आलं तर सांगा.
हं, हं.
आता मी तुम्हाला सांगतो की आमच्या संस्थेच्या ज्या कोणत्याही जाती किंवा तंत्रज्ञान आहेत त्या काशी ब्रँड म्हणून ओळखल्या जातात, जो बनारसमध्ये आहे आणि ज्याला काशी देखील म्हणतात. म्हणून आमच्याकडे ज्या कोणत्याही जाती किंवा तंत्रज्ञान आहेत, आम्ही काशी जोडून त्यांच्याबद्दल बोलतो आणि आमच्याकडे स्वतःचे काही यश आहे किंवा ते शेतकऱ्यांपर्यंत पोचण्याचा मार्ग आहे.
हं, हं.
आमच्याकडे शेतकरी प्रथम, अनुसूचित जमाती उपयोजना, अनुसूचित जाती उपयोजना आणि आमच्या ईशान्य राज्यांसाठी योजना असे 4 प्रमुख प्रकल्प आहेत. त्यांच्यासाठी आम्ही चांगल्या दर्जाचे बियाणे पुरवतो. आम्ही त्यांच्या शेतात प्रात्यक्षिक करतो, शेतात चाचण्या करतो आणि लागवड कशी करावी, कधी करावी आणि त्यात कोणत्या पद्धती वापरायच्या याचे तांत्रिक प्रशिक्षण देखील देतो, जेणेकरून तुमची झाडे निरोगी राहतील, त्यांना कमी आजार होतील आणि त्यांचे उत्पादन जास्त मिळेल.
हं, हं. सर्वप्रथम मी तुमच्याकडून हे जाणून घेऊ इच्छित आहे की आपण हवामान बदलाबद्दल बोलत आहोत. आपल्याला त्यात उत्पादन तंत्रज्ञान बदलण्याची आवश्यकता आहे का आणि ते उत्पादन तंत्रज्ञान काय आहे?
नक्कीच. शेतकरी हवामान बदल, तापमान वाढत असताना आणि अनेक प्रकारच्या समस्यांना तोंड देत असल्याने सर्वप्रथम तुम्हाला योग्य वाणाची निवड करावी लागेल.
हं, हं.
कारण अशा काही जाती आल्या आहेत, जसे साहेबांनी आधी सांगितले असेल की तुम्ही बदलानुसार त्या घेऊ शकता, तुम्ही उन्हाळ्यातही टोमॅटो पिकवू शकता. दुसरे म्हणजे आम्ही फ्युरो इरिगेटेड रेडबेड नावाचे एक तंत्र विकसित केले आहे, ज्यामध्ये तुम्ही भाज्या एका रुंद बेडवर लावता आणि बेडच्या दोन्ही बाजूंना तुम्ही भाज्या लावता आणि त्यांना फक्त कोनात पाणी देता. भविष्यात पाण्याची टंचाई वाढणार असल्याने आणि सिंचनासाठी कमी पाणी उपलब्ध असल्याने तुम्ही रुंद बेडवर भाज्या लावाव्यात आणि कोणत्या कोपऱ्यातून पाणी द्यावे. अशा प्रकारे असे दिसून आले आहे की केवळ यातून 36% पाणी वाचते.
हं, हं. हो, हो.
जर तुम्ही त्यासोबत आच्छादन वापरले तर तुमचे उत्पादन आणखीन वाढते आणि सुमारे 50 ते 55% पाण्याची बचत होते.
हं, हं.
तिसरे म्हणजे आम्ही ग्राफ्टिंग तंत्राद्वारे या समस्येपासून मुक्तता मिळवण्याचा प्रयत्न केला.
हो.
आम्ही पहिली गोष्ट सुरू केली ती म्हणजे जेव्हा तुमचा टोमॅटो 24 तासही पाणी सहन करू शकत नाही तेव्हा आम्ही त्यात काय केले, टोमॅटो वांग्यांच्या मुळावर लावले जातात आणि असे आढळून आले की 4 दिवस पाणी दिले तरी त्याचा त्यावर कोणताही परिणाम होत नाही.
हं, हं. हो, हो. हं, हं. हो, हो, हो.
त्याचप्रमाणे जर आपण वांग्यांच्या मुळावर टोमॅटो लावले तर आपण 50 दिवस त्यांना पाणी देत नाही तरीही त्यांच्या उत्पादनावर परिणाम होत नाही.
हं. अच्छा.
म्हणून ज्या प्रकारे आपण तळाशी लावलेल्या रूट स्टॉकच्या शोध घेत आहोत, क्षारीय माती आणि चिकण मातीसाठी किंवा दुष्काळ किंवा पाणी साचण्यासाठी अशा रूट स्टॉकवर शोध आता घेतला जात आहे.
हं. हं, हं.
अलीकडे आम्ही पोमॅटो आणि ब्रिमॅटो तंत्रज्ञान विकसित केले आहे, जे हवामान बदलासाठी देखील खूप चांगले आहे.
हं, हं.
कारण पोमॅटोमध्ये आम्ही खाली बटाटे आणि वर टोमॅटो पिकवतो.
हं, हं.
तुम्ही पाहिले असेल की जानेवारी महिन्यात बटाट्यांवर करपा रोग होतो आणि तो पूर्णपणे नष्ट होतो.
हं, हं.
पण जर तुम्ही बटाट्यावर टोमॅटो लावला असेल तर त्याचा परिणाम खूपच कमी होतो.
हो, हो.
त्याचप्रमाणे आम्ही एक ब्रेमाटो लागवड केली आहे, ज्यामध्ये वांगी आणि टोमॅटो दोन्ही एकाच झाडावर घेतले जातात आणि यासाठी अर्धजंगली प्रजातीच्या वांग्यांचा वापर केला जातो.
हं, हं. हं.
आपण घेतलेले रूटस्टॉक दुष्काळातही टिकू शकतो, तो 4 दिवस पाणी साचवून ठेवू शकतो किंवा चिकण माती असेल तर तोही टिकू शकतो. तर आपण हे अशा प्रकारे करू शकतो किंवा तापमान, आर्द्रता आणि प्रकाश नियंत्रित करून तुम्ही संरक्षित लागवड करू शकता.
हं, हं.
तुम्ही वेळ इकडे तिकडे बदलू शकता.
आपण ज्या सेंद्रिय पद्धतीबद्दल बोलत आहोत ती शेतकऱ्यांसाठी किती फायदेशीर आहे आणि सेंद्रिय पद्धतीनेही उत्पादन 3 पट, 4 पट आणि 5 पट वाढवणे शक्य आहे का? संभावित दिशेत जाऊ शकते का?
जेव्हा आपण सेंद्रिय शेती करतो तेव्हा पहिले तत्व म्हणजे आपण अशा पिकांची निवड करावी जी तुमच्या हवामान आणि वातावरणाला अनुकूल असतील आणि त्यामध्ये कीटक आणि रोगांचा प्रादुर्भाव कमी असेल. एवढेच नाही तर रोग आणि कीटकांना सहनशील असलेल्या भाज्यांच्या अशी अशी जाती निवडाव्यात. याशिवाय जेव्हा तुम्हाला शेती करायची असेल, असे आढळून आले आहे की जेव्हा आपण चांगले पीक चक्र बनवतो तेव्हा आपण जमिनीची सुपीकता आणि रोगांचा प्रादुर्भाव देखील कमी करू शकतो. सर्व भाज्यांवर आणि सर्व परिस्थितीत सेंद्रिय शेती करता येत नाही. संशोधनात असे आढळून आले आहे की अनेक भाज्या सेंद्रिय शेतीसाठी अतिशय योग्य आहेत आणि खूप चांगला प्रतिसाद देतात. उदाहरणार्थ, जर आपण राबी हंगामाबद्दल बोललो तर ब्रोकोली, फुलगोबी, गोबी, मुळा, गाजर, पालेभाज्यांमध्ये पालक, मेथी, झैद हंगामात कसुरी मेथी असते. भोपळा, दुधी भोपळा, चवळी ही पिके खूप चांगली उत्पादनं देतात. त्याचप्रमाणे जर आपण खरीप हंगामाबद्दल बोललो तर भेंडी, दुधी भोपळा, चवळी ही पिकं आहेत. राजगिरासारखी ही जी सर्व पिकं आहेत आणि भाज्या देखील चांगले उत्पादन देतील.
हो, हो.
यासोबतच आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की जर आपण पूर्व उत्तर प्रदेशातील गंगा मैदानात भाजीपाला आधारित पीक फेरपालट स्वीकारला तर मग भेंडी, वाटाणे आणि चवळी ही सर्वात चांगली पिकं फेरपालट आहेत.
आणि जे खूप आशादायक आहेत. आणि जर आपल्याला त्यांच्या पोषक तत्वांचे व्यवस्थापन करायचे असेल तर मग आपण सेंद्रिय इनपुट आणि सेंद्रिय खते पोषक तत्वांच्या स्वरूपात एकत्रित केली पाहिजेत. उदाहरणार्थ, जर तुम्ही सेंद्रिय शेतीमध्ये भेंडी खरेदी करत असाल तर तुम्हाला 10 ते 15 टन शेणखत लागेल. प्रति हेक्टर 3 ते 4 टन गांडूळ खत आणि 1 टन कडुलिंबाची पेंड वापरा. तसेच आमच्या संस्थेने विकसित केलेले ट्रायकोडर्मा ॲक्टिनोगार्ड आणि जर तुम्ही CRB 7 वापरला तर तुम्ही प्रति हेक्टर सुमारे 100 ते 125 क्विंटल उत्पादन क्षमता मिळवू शकता.
जर आपण भाजीपाला उत्पादनाबद्दल बोलतो तर त्यात IPMची भूमिका काय आहे आणि ते कसे वापरले जाऊ शकते?
IPM म्हणजे एकात्मिक कीटक व्यवस्थापन. या तंत्रात भौतिक, रासायनिक, जैविक किंवा प्रतिरोधक वाण किंवा पीक रोटेशन अशा अनेक पद्धतीचा समावेश आहे.
हो हो.
किंवा आपण असे म्हणू शकतो की काही इतर भाज्या आहेत ज्यांचा वापर आपण ट्रॅक पिके म्हणून करू शकतो. तर म्हणण्याचा अर्थ असा आहे की जेव्हा तुम्ही भाजीपाला शेतीमध्ये या सर्वांचा एकत्रित वापर करता तेव्हा रसायनांची अजिबात गरज नसते आणि रोग आणि कीटकांवर योग्य उपचार केले जातात.
हो हो.
जेव्हा तुम्ही IPMची पद्धत स्वीकारता तेव्हा लक्षात ठेवा की आपण शेतकरी भाजीपाला रोग आणि कीटकांसाठी शास्त्रज्ञांनी वापरलेल्या IPM तंत्राशी जोडलेले आहे. आपण पीक लावण्याच्या किंवा पेरणी करण्याच्या किंवा शेत नांगरण्याच्या वेळेपासून ते सुरू केले पाहिजे, जेणेकरून IPM तंत्रज्ञानाच्या मदतीनं आपण अशी व्यवस्था करू शकू की जेव्हा आपल्या भाज्या लावल्या जातात किंवा फळे दिसतात तेव्हा त्यापासून रोग आणि कीटकांचा हल्ला होणार नाही आणि कोणतेही रासायनिक औषध वापरण्याची गरज भासणार नाही.
चला शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊया.
भाज्यांमध्ये कलम करण्याचे प्रशिक्षण आम्हाला कुठं मिळू शकतं आणि शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा होऊ शकतो?
हो, ही खूप चांगली गोष्ट आहे, कारण आता शेतकरी हळूहळू कलम करण्याचे तंत्र चांगल्या प्रकारे स्वीकारत आहेत. म्हणून यासाठी उत्तर प्रदेश सरकारनं आम्हाला शेतकऱ्यांना प्रशिक्षित करण्यासाठी पैसे दिले आहेत, जेणेकरून ते कलम करून स्वतः पिके घेऊ शकतील. यासाठी आम्ही येथे नियमित प्रशिक्षण घेतो. विशेषतः जून ते नोव्हेंबर या कालावधीत 3 दिवसांचे प्रशिक्षण आहे, ज्यामध्ये तुम्ही स्वतःला सहभागी करून घेऊ शकता. या 3 दिवसात तुम्ही कलम करण्याचे सर्व तंत्र शिकाल, त्यांची देखभाल कशी करावी आणि त्यांना शेतात कसे लावावे, त्यांचे फायदे काय आहेत, कारण ते तुम्हाला अनेक आजारांपासून वाचवू शकतात.
आजच्या शेतकऱ्यांना आपण सांगायला हवे की ते सेंद्रिय शेतीकडे कसे वळू शकतात.
जेव्हा तुम्ही त्या शेतात सेंद्रिय शेती करू इच्छिता तिथे सेंद्रिय शेती सुरू करता.
तेव्हा सुरुवातीच्या 2 ते 3 वर्षात बदलाला कन्व्हर्जन पिरियड म्हणतात. प्रमाणित सेंद्रिय शेतीमध्ये तुम्हाला सुरुवातीच्या 2 ते 3 वर्षात बदलाला कन्व्हर्जन पिरियड म्हणतात. प्रमाणित सेंद्रिय शेतीमध्ये तुम्हाला सुरुवातीच्या 2 ते 3 वर्षात सेंद्रिय शेतीच्या सर्व पद्धतींचा अवलंब करावा लागतो. पीक रोटेशनप्रमाणे आणि पीक रोटेशनमध्ये तुम्ही कमीत कमी एक शेंगा पिकांचा समावेश केला पाहिजे. त्याशिवाय तुम्ही त्यावर उपलब्ध असलेल्या सर्व सेंद्रिय इनपुटचा वापर करून पीक घेऊ शकता. 3 वर्षानंतर जर सर्व काही व्यवस्थित झाले तर तुमच्या सिस्टमला सेंद्रिय प्रमाण संस्थेकडून सेंद्रिय प्रमाणपत्र मिळते आणि त्यानंतर तुम्ही जैविक इंडिया ऑर्गॅनिकचा लोगो लावून त्यातून उत्पादित उत्पादनांवर व्यवसाय करू शकता.
आपल्याला हे देखील माहीत आहे की पिकांसाठी माती किती महत्त्वाची आहे आणि आपण कोणत्याही पिकासाठी ती पोषण इंजिन असते. पण पोषणासोबतच अनेक प्रकारचे रोगही तिथून संक्रमित होतात. मग मातीमुळे होणाऱ्या आजारांवर उपचार कसे करता येतील किंवा ते कसे रोखता येतील?
जसं की हे त्यात आहे की फायदेशीर आणि हानिकारक दोन्ही बुरशी आणि जीवाणू मातीत राहतात. तर आता जर आपण विशेषतः भाज्यांबद्दल बोललो तर ओले कुजणे, ज्यात damping off, root rot, stem rot, fruit rot असेही म्हणतात, किंवा होमा झुलसा किंवा तुमच्या इतर कोणत्याही जीवाणूजन्य रोगामुळे, विशेषतः नर्सरीमध्ये येणारा बॅक्टेरियल ब्लाईट, हे सर्व रोग मातीतून येतात आणि बुरशी आणि त्यांचे जीवाणू फक्त मातीतच टिकून राहतात. पण निसर्गाचे आणखीन एक वरदान म्हणजे मातीमध्ये काही फायदेशीर बुरशी आणि जीवाणू असतात, जे आपण प्रयोगशाळेत काढतो आणि त्यांची संख्या वाढवतो आणि नंतर शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात विकतो.
हं, हं.
तर त्यांच्यात सर्वात लोकप्रिय आणि संपूर्ण जगात सर्वत्र जास्त असे ट्रायकोडर्मा नावाचा एक खूप फायदेशीर प्रकार आहे. त्याच्या अनेक प्रजाती आहेत. अर्जिना विरिडी म्हणून हे सर्व ट्रायकोडर्मा बहुतेक मातीत राहतात. ते जमिनीत कुजणाऱ्या गोष्टी खातात, म्हणून त्यांचा फायदा असा आहे की जर तुम्ही ते भाज्यांमध्ये वापरत असाल, मग रोपवाटिकेत रोग असो किंवा आपल्या मुख्य पिकाला लागवडीच्या वेळी रोग असो, कोणतेही रोग होत असतील ते जमिनीत वापरावे किंवा बियाणे शुद्ध करावे.
हं, हं.
म्हणून मातीमध्ये वापरण्यासाठी हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की ते लावणी किंवा पेरणीपूर्वी काही दिवस आधी मातीत मिसळले पाहिजे आणि लावणी किंवा पेरणी करताना बियाणे शुद्ध केली पाहिजेत. परंतु बियाणे शुद्धीकरणाच्या वेळी हे लक्षात ठेवले पाहिजे की बाजारात उपलब्ध असलेले लाल किंवा हिरव्या रंगाचे प्राईम केलेले बियाणे वापरू नयेत किंवा कोणत्याही रासायनिक औषधाने शुद्ध केलेली बियाणे ट्रायकोडर्मा बियाणे शुद्धीकरणाच्या वेळी वापरू नयेत. आणखीन एक खबरदारी घेण्याची आवश्यकता म्हणजे जेव्हा तुम्ही टोमॅटो मातीत लावता तेव्हा लक्षात ठेवा की मातीमध्ये जास्तीत जास्त सेंद्रिय पदार्थ असले पाहिजेत. मग ते सेंद्रिय पदार्थांच्या स्वरूपात असो किंवा सानियाच्या रचनेच्या स्वरूपात असो किंवा इतर कोणत्याही स्वरूपात असो, जेणेकरून त्यावर जे काही आहे ते मातीत वाढू नये.
आता गोष्ट अशी आहे की ट्रायकोडर्मा व्यतिरिक्त आपल्याकडे असे काही विरोधी देखील आहेत जे जैविक नियंत्रणात वापरले जातात, जसे की आपल्याकडे बॅसिलस सेप्टिलिस आहे किंवा कीटकांना मारण्यासाठी आपल्याकडे सायलोमायसेस बॅवेरिया लेकेनिसियम आहे आणि मॅटेरिजियम आहेत.
हो हो. हो हो.
हे सर्व मातीत देखील राहतात. ते काढल्यानंतर आपण त्याचा वापर कीटकांवर करू शकतो, विशेषतः रस शोषणाऱ्या कीटकांवर.
हं.
हे सर्व मातीत देखील राहतात, त्यांना काढून आपण कीटकांवर, विशेषतः रस शोषणाऱ्या कीटकांवर त्याचा वापर करू शकतो. मातीत सूत्रकृमी असतात.
हो हो.
आपण भाज्या पिकवतो, लेडी फिंगर असो किंवा व्हीप, सूत्रकृमींची एक मोठी समस्या आहे ज्यामध्ये गाठी तयार होतात. त्यासाठी ट्रायकोडर्मा प्रजाती किंवा आपल्या CRB7 bacillus प्रजाती किंवा पॉसिलोमायसेस आहेत किंवा ते ऑर्थ्रोपोटॅशियम आहे. जर तुम्ही हे सर्व जैविक घटक मातीत वापरले तर सूत्रकृमीचे निदान सहज करता येते.
ठीक आहे साहेब, आपण शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊया.
माझा प्रश्न हा आहे की सर, आजकाल सरकार नैसर्गिक शेतीवर भर देत आहे आणि आपण भाज्यांमध्ये नैसर्गिक शेती कशी करू शकतो, यामध्ये काय काय शक्यता आहेत? आजकाल भाज्यांमध्येही शक्यता आहेत. जसे की जर आपण रब्बी भाज्यांमध्ये पालक आणि मेथीसोबत मुळा आणि वाटाणे लावले तर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. तुम्ही त्याच शेतात लहान पट्ट्यांमध्ये लागवड करून याचा फायदा घेऊ शकता. याशिवाय मल्चिंग खूप फायदेशीर आहे. जर आपल्याला भाज्यांमध्ये चांगला प्रतिसाद दिसला तर आपण नैसर्गिक शेतीचा अवलंब करू शकतो.
हो हो.
तथापि नैसर्गिक शेती ही आपली पारंपरिक शेती आहे आणि तिला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने पारंपरिक कृषी विकास योजनासारख्या अनेक योजना सुरू केल्या आहेत. या सर्वांचा वापर करून शेतकरी नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देऊ शकतात. आणि दुसरी चांगली आहे ती म्हणजे त्यात कोणतेही रसायन वापरले नाही.
हो हो हो.
त्यामुळे तुमच्या फळं आणि भाज्यांमध्ये कोणतेही रसायन नसतात आणि त्याचा तुमच्या आरोग्यावर कोणताही विपरीत परिणाम होत नाही.
हं, हं.
यासोबतच मातीची गुणवत्ताही मोठ्या प्रमाणात वाढते. यामध्ये सूक्ष्मजंतूंची संख्या खूप वाढते, जी नंतर तुमच्यासाठी फायदेशीर ठरते.
कोणते सर्व विविध प्रकारचे प्रकल्प राबवले जात आहेत आणि आपल्या शेतकऱ्यांना शक्य तितके भाजीपाला लागवड करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. IPM, सेंद्रिय शेती अशा अनेक चर्चा आपण केल्या आहेत, ज्यातून ते स्वीकारण्याची इच्छा दिसून येईल.
सध्या आमच्या संस्थेकडून चालल्या जाणाऱ्या काही प्रमुख प्रकल्पांपैकी एक म्हणजे फार्मर फर्स्ट प्रकल्प. हा प्रकल्प गेल्या दशकापासून बनारस आणि मिर्झापूरच्या वेगवेगळ्या गावांमध्ये सुरू आहे आणि या प्रकल्पाचे वैशिष्ट्य म्हणजे शेतकऱ्यांच्या सहभागाबरोबरच आम्ही ज्या शेतकऱ्यांना नवोपक्रमाबद्दल बोलतो ते देखील विचारात घेतले जाते आणि त्यांच्यासाठी उपलब्ध असलेल्या संसाधनांचा देखील विचार केला जातो.
हो.
त्या गोष्टीचं लक्ष ठेवून आमच्या संस्थेत शक्य तितक्या आहेत आणि त्यांना ही तंत्रे देत आहोत.
हं.
असे आढळून आले आहे की यामुळे विविध पिकांमध्ये सुमारे 15 ते 30% वाढ झाली आहे. त्यासोबतच आमच्याकडे काही वर्गीकृत प्रकल्प, मुख्य कार्यक्रम देखील आहेत, जसे की अनुसूचित जाती, अनुसूचित जमातीसाठी सरकार हे कार्यक्रम देशभर चालवत आहेत. परंतु ही संस्था उत्तर प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगाल या 3 राज्यांमध्ये हा कार्यक्रम चालवत आहे. आणि अनुसूचित जातींमधील आमचे शेतकरी मित्र जे आहेत या प्रमुख कार्यक्रमात सहभागी आहेत. आम्ही त्यांना नवीन तंत्रज्ञानासह प्रात्यक्षिके प्रदान करतो. त्यासाठी आम्ही प्रशिक्षण देतो, आम्ही कौशल्य विकसित करतो आणि जेणेकरून ते स्वीकारू शकतील आणि तेही कमी खर्चात. कारण जेव्हा आपण शेतीबद्दल बोलतो तेव्हा सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खर्च कमी ठेवणे, जेणेकरून नफा जास्त असेल.
हं, हं.
म्हणून आम्ही त्यांना कमी खर्चात ते कसं करता येईल याचे तंत्र सांगतो.
हो, हो.
त्यासोबतच आमचा प्रमुख कार्यक्रम उत्तर प्रदेश आणि झारखंडमध्ये अनुसूचित जमातीतील आदिवासींसाठी चालवला जात आहे, जे आमचे मित्र आहेत.
हं, हं.
आणि या 2 राज्यांमध्ये सुमारे 40 गावांमध्ये आत्तापर्यंत आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत आहोत आणि प्रशिक्षण आणि कौशल्य विकास करत आहोत. यासोबतच आम्ही वेगवेगळ्या तंत्रज्ञानाची प्रात्यक्षिकं आणि प्रयोगही देत आहोत आणि याचा शेतकऱ्यांना खूप फायदा झाला आहे.
हो, अगदी. या संदर्भात माझा एक प्रश्न आहे राकेशजी तुमच्याकडे. ईशान्येकडील राज्ये ब्लेस्ड आहेत. मी म्हणेन की तिथे फक्त नैसर्गिक शेती केली जात आहे, जिथे फक्त सेंद्रिय शेती केली जाते आणि असे म्हटले जाते की तिथे भाजीपाला उत्पादनासाठी भरपूर संधी आहेत. तर याकडे कसे पाहिले जात आहे? आपली संस्था खरोखरच या दिशेने काम करत आहे का आणि इथे किती क्षमता आहे?
विशेषतः आपल्या ईशान्येकडील राज्यांमध्ये जर आपण आसामचा समावेश केला तर सेवन सिस्टर्समध्ये 8 राज्य आहेत आणि एका अर्थाने ते फलोत्पादनाचा, विशेषतः बागायती पिकांचा खजिना आहे. जर आपण त्या सर्व राज्यांमध्ये सिक्कीमकडे पाहिले तर ते अधिकृतपणे सेंद्रिय राज्य म्हणून घोषित केले जाते.
हं, हं.
त्याचवेळी जर आपण खत आणि कीटकनाशकांच्या वापराच्या राष्ट्रीय सरासरीकडे पाहिले तर त्या राज्यांमध्ये कीटकनाशके इत्यादींचा वापर निश्चितच खूप कमी प्रमाणात केला जातो.
ऑर्गॅनिक आहे. हो, हो.
पण या राज्यांमध्ये आपल्याला भेडसावणाऱ्या सर्वात मोठ्या समस्यांपैकी एक म्हणजे मला स्वतःला ईशान्येकडील भागात सेवा करण्याची संधी मिळाली. म्हणून मी त्या प्रसंगी पाहिले की जर एखाद्या गोष्टीचा नॅचरल कॉन्स्टंट असेल तर तो असतोच. याशिवाय सर्वात मोठी कमतरता म्हणजे दर्जेदार बियाणांचा अभाव. तर त्याशिवाय सर्वात मोठी कमतरता म्हणजे गुणवत्तायुक्त बियाणांची कमतरता.
पोचूच शकत नाही सीड्स तिथे सर. हो, हो.
हो, दर्जेदार भाजीपाला बियाणांच्या उपलब्धतेअभावी कदाचित आपली राष्ट्रीय सरासरी उत्पादकता प्रति हेक्टर 18.55 टन आहे.
हो.
ईशान्येकडील आपल्या राज्यांमध्ये उत्पादन प्रति हेक्टर 5 ते 6 ते कमाल 8 टनांपर्यंत असते. तर त्याचे कारण असे की ते स्वतःची बियाणे स्वतः वाढवतात आणि ते पुन्हा पुन्हा वापरतात. म्हणून भारतीय भाजीपाला संशोधन संस्थेनं त्या दिशेने एक चांगला उपक्रम हाती घेतला आहे. गेल्या 5-6 वर्षापासून आम्ही त्यांना फ्रंटलाईन प्रात्यक्षिकांद्वारे सतत प्रशिक्षण देत आहोत आणि एक प्रकारे आम्ही तेथील केंद्रीय कृषी विद्यापीठ, ICARचे विविध केंद्र, ATMA केंद्र, KBK आणि यापिओस यासारख्या संस्थानांना मदत करत आहोत. याद्वारे आम्ही त्यांना संरेखित करत आहोत आणि चांगली गोष्ट म्हणजे आम्ही आमच्या गोष्टी त्यांच्या स्थानिक भाषेत, वैज्ञानिक भाषेत पोहोचवत आहोत.
हो हो. आता मी डॉक्टर स्वाती तुमच्याकडे येऊ इच्छिते. पहा, जर उत्पादनाबद्दल बोललो तर जास्तीत जास्त पिके घेतली पाहिजेत, उत्पादकता वाढली पाहिजे, त्यात कोणतीही कमतरता नाही. आपल्या शेतकऱ्यांना उत्पादन कसे करायचे हे माहीत आहे, अधिक उत्पादन कसे करायचे हे माहीत आहे, पण आणखी एक मुद्दा आहे ज्यावर आपण जास्त काम करू शकत नाही आणि तो म्हणजे कापणीनंतरचे व्यवस्थापन. कापणीनंतर होणारा अपव्यय खूप जास्त आहे. मला वाटते की 20 ते 25% अपव्यय होतो. मग हे कसे थांबवायचे?
आज काढणीनंतर होणारे नुकसान विशेषतः फळे आणि भाज्यांमध्ये केवळ देशातच नव्हे तर परदेशातही चिंतेचा एक विशेष मुद्दा आहे. संयुक्त राष्ट्रांच्या शाश्वत विकास ध्येयानुसार 2030 पर्यंत वृक्षतोडीमुळे होणारे नुकसान किमान निम्म्याने कमी केले पाहिजे, म्हणजेच आपण ते किमान 50% कमी करू शकलो पाहिजे. बघा, तुम्ही म्हणालात की उत्पादन वाढते, उत्पादन वाढते, पण आपण ते वाचवू शकत नाही. शेतकऱ्याचे कष्ट वाया जातात. याचे एक कारण म्हणजे जेव्हा आपण भाज्या आणि फळे तोडतो तेव्हा ते झाडापासून वेगळे होतात. जेव्हा ते रोपापासून वेगळे केले जातात तेव्हाच ते जिवंत असतात आणि ते अधिक. तसेच जेव्हा आपण वाहतुकीदरम्यान वाहून नेतो तेव्हा दाबामुळे होणारी दुखापत, ज्याला कॉम्प्रेशन इजा म्हणतात, किंवा शरीराच्या अखंडतेमुळे होणारी कोणतीही दुखापत देखील वाढते. नाशवंत असते कारण ते खूप लवकर ओलावा गमावत असते. त्याची पोत मऊ असते आणि रोगांशी लढण्याची त्याची क्षमता देखील कमी होते. त्यामुळे ते रोगांना अधिक सहनशील बनवतात आणि कारणास्तव त्यांना रोगांचा खूप लवकर त्रास होतो. तर या कारणांमुळे देशभरात आणि जगभरातील विविध आकडेवारीनुसार विविध फळे आणि भाज्यांमध्ये 25 ते 30% नुकसान दिसून आले आहे.
हो हो. तर आपण शेतकऱ्यांबद्दल बोलूया. शेतकऱ्यांकडून प्रश्न घेऊया. कोणाला प्रश्न विचारायचे आहे?
भाजीपाला क्षेत्रात कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत?
जसे तुम्ही या संस्थेत आहात, आमचे या प्रवेशद्वारावरच एक केंद्र आहे ज्याला आम्ही कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्र म्हणतो, जिथे शेतकऱ्यांना सर्व माहिती एकाच छताखाली दिली जाते. त्याचवेळी आमच्याकडे ABI agriculture business incubation unit आहे. ॲग्रिकल्चर बिझनेस इन्क्युबेशन युनिटला ABI म्हणून ओळखले जाते. आपण कृषी उद्योजकतेबद्दल बोलत आहोत आणि यासाठी आमचे शास्त्रज्ञ तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील.
माझा पुढचा प्रश्न तुम्हाला डॉक्टर राकेश साहेब आहे. सर्वप्रथम त्यांनी हलक्या दुधाच्या भाज्या काय आहेत आणि त्यांचे फायदे काय आहेत ते समजावून सांगा.
मुळात जर आपल्याला कमी वापराच्या भाज्या समजून घ्यायच्या असतील तर त्या अशा भाज्या आहेत ज्यात पोषक घटक आणि हवामानाची लवचिकता असते, परंतु त्यांना व्यावसायिक पातळी मिळालेली नाही आणि आपण व्यावसायिक व्यासपीठ गाठू शकलो नाही. तर आज आपल्याकडे एकल पीक म्हणजे जे एकल संस्कृती आहे. जर आपण काही विशिष्ट भाज्या किंवा विशिष्ट पिकांवर लक्ष केंद्रित केले तर मी पुन्हा एक उदाहरण देऊ इच्छितो. तसे मेघालय राज्यात आपल्याकडे भात आहे, जिथे आपण क्रमिक पद्धतीनं फक्त एकच पीक घेतो, तर ते असे आहे, परिसरात नेहमीच धोका असतो. जर असा कोणताही रोग आला किंवा अशा कोणत्याही कीटकांचा हल्ला झाला तर संपूर्ण पीक नष्ट होईल. तर अशा परिस्थितीत आपल्याकडे कोणता पर्याय राहील? मी निश्चितपणे यावर विश्वास ठेवला पाहिजे. पिकांमध्ये विविधता आणणे निश्चित आवश्यक आहे. म्हणून जर आपण त्या मुख्य पिकांना जोडलो आणि जर आपण कमी दुधाचे पीक देखील जोडले, ते आज व्यावसायिक पातळीवर नाही, तर शेतकरी त्यांना त्यांची मोफत पिके देखील देऊ शकतात. यासोबतच ही पिके शेतीसाठी देखील घेतली पाहिजेत. आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे या पिकांमध्ये हवामानाचा प्रतिकार खूप जास्त असतो.
जे शेतकरी लहान आहे, त्यांच्याकडे जास्त भांडवल नाही, ते कोणताही कारखाना उभारू शकत नाही, त्यांच्याकडे कोणतेही तंत्र बसवण्याची क्षमता नाही. त्यांच्यासाठी आर्थिकदृष्ट्या काय सूचना आहे? ते त्यांच्या भाज्या आणि फळांवर प्रक्रिया कशी करू शकतात?
प्रक्रियेसाठी आपल्याला निश्चितच खूप साधनांची आवश्यकता आहे. पण जर आपली उलाढाल जास्त असेल, म्हणजेच जर आपल्याला दररोज अधिक प्रक्रिया करायची असेल तर आपल्याला त्याची आवश्यकता असेल. पण जर आपल्याला लहान प्रमाणात किंवा घरी काहीतरी बनवायचे आहे तर घरी बनवता येणारे अनेक प्रकारचे प्रक्रिया केलेले पदार्थ आहेत. FPOद्वारे असे अनेक शेतकरी आहेत जे एकत्र येऊन त्यांचे ब्रँडिंग करू शकतात. उदाहरणार्थ डिहायड्रेट भाज्या घ्या. पूर्वीही घरी वाळलेल्या भाज्या बनवल्या जात होत्या. ही काही नवीन गोष्ट नाही, पण प्रक्रियेच्या दृष्टिकोनातून डिहायड्रेशन खूप महत्त्वाचे आहे.
म्हणजे ड्राईड गोष्टी सांगा.
हो, ड्राय प्रोडक्ट्स खूप लहान गोष्टी आहेत. तुम्ही ते घरी किंवा छतावरही अगदी सहजपणे करू शकता. जसे आपण ते सौर ऊर्जेचा वापर करून करतो, ते फक्त एका निश्चित वेळेत करता येते. आणि जर आपण कॅबिनेट ड्रायरसारखे छोटे उपकरण विकत घेतले तर ते चालवणे अगदी सोपे आहे आणि आपण कमी किमतीचे डिहायड्रेटेड उत्पादने बनवू शकतो. कमीत कमी 6 महिने सहज साठवता येतात. यासोबतच सरकारने एका अतिशय चांगली योजना देखील आणली आहे, ती म्हणजे प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना. या योजनेअंतर्गत जेव्हा जेव्हा शेतकरी लघु स्तरावर उद्योग उभारतात तेव्हा त्यांना 35% अनुदान मिळते आणि 10 लाख रुपये यासाठी सरकार मदत देते. म्हणून तुम्ही उद्योग उभारू शकता किंवा ते स्वतः करूही शकता.